दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरीमध्ये महिला दिनानिमित्तानं चार दिवस भरघोस कार्यक्रम पार पडले. डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व महिला मंडळ, सर्व बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानं चार दिवस बक्षीस वितरण आणि तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन केलं गेलं. याप्रसंगी डॉक्टर उषाताई तनपुरे, सोनाली प्राजक्त तनपुरे, वैशाली टेके, शारदा खुळे, अपर्णा ढमाळ, सुजाता तनपुरे, सायली तनपुरे, प्रीती चुत्तर, सुमती सातभाई यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मानही केला गेला. त्या तीन दिवस चाललेल्या या महिला दिनाच्या कार्यक्रमात बचत गटांनी तयार केलेल्या वस्तू, खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर मोठी उलाढाल झाली. खाद्यपदार्थांवर तीनही दिवस मोठी गर्दी पाहायला मिळाली. शिवरात्रीच्या निमित्तानं शुक्लेश्वर मंदिरामध्ये शिवलीलामृताच्या अकराव्या अध्यायाचं सामुदायिक वाचन झालं आणि त्यानं पहिला दिवस संपला. तर दुसऱ्या दिवशी सोनालीताई तनपुरे आणि प्रीती सुत्तर यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी बुलेट रॅली आणि दुचाकी रॅली काढली गेली. यात महिलांनी गॉगल घालून नटून थटून रुबाबात बुलेट रॅलीमध्ये सहभाग घेतला. तर तिसऱ्या दिवशी प्राध्यापक गणेश शिंदे यांचं व्याख्यान होतं. चौथ्या दिवशी कर्तबगार महिलांचा सन्मान सोहळा पार पडला. यात डॉक्टर शिल्पा कौस्तुभ भागवत, संगीता कपाळे, देसवंडीच्या सरपंच योगिता नितीन कल्हापुरे, हरिभक्तपरायण लता कोळी काकी, सेवानिवृत्त शिक्षिका विद्या होडशील, खेळाडू कावेरी संसारे, पहिली महिला फोटोग्राफर प्रतिभा वराळे, स्पर्धात्मक परीक्षेत मेरिटमध्ये आलेली साक्षी कोळसे यांचा सन्मान केला गेला.
गेल्या वीस वर्षापासून आपण राहुरी शहरामध्ये महिला दिनाचं आयोजन करतो. त्याप्रमाणे याही वर्षी आपण चार दिवस महिला दिनाचं आयोजन केलं होतं. पहिल्या दिवशी महाशिवरात्र होती, त्यानिमित्त शुक्लेश्वर मंदिरमध्ये शिवलीलामृतचा अकरावा अध्याय आणि शिवमहिम्न स्तोत्र पठण हे कार्यक्रम घेतला होता. दुसऱ्या दिवशी आपण बाईक रॅली घेतली होती महिलांची, खंडोबा मंदिरपासून ते स्टेशन रोडवरून शाळेमध्ये. आणि बाईक रॅलीच्या नंतर महिलांसाठी आर्थिक साक्षरतेतून समृद्धीकडे या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट चंदन शिव यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. आणि आज आपण पाहतो की महिला सर्व क्षेत्रात पुरुषाच्या पुरुषाला खांद्याला खांदा लावून आघाडीवर असतात, पण हे क्षेत्र असं होतं की अजून त्याच्यात महिला थोड्याशा मागे आहेत, ते म्हणजे शेअर मार्केटचं क्षेत्र. आणि त्याच्यामध्ये पण महिलांनी सक्रिय व्हावं आणि महिलांनी त्या क्षेत्रात जाऊन आपण आर्थिक स सक्षम व्हावं आणि महिलांमध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी यासाठी आम्ही ॲडव्होकेट चंदन शिव यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. आणि आपण महिलांना मोफत डीमॅट अकाउंट्स उघडून द्यायचंही आपण दालन उघडं ठेवलेलं होतं.
आणि त्याच्यानंतर आपण महिलांची वेशभूषा स्पर्धा घेतली. त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण महिलांची संपूर्ण शहरातून पायी रॅली, पदयात्रा घेतली आणि त्याच्यात सर्व वेगवेगळ्या महिला मंडळांनी वेगवेगळं सादरीकरण केलं होतं. कुणी वारकऱ्यांची दिंडी सादर केली, कुणी वृक्ष, कुणी ग्रंथदिंडी सादर सादर केली, कोणी टाळ पथक सादर सादर केलं, तर कुणी योगासनं सादर केली. आणि ह्या रॅलीच्या रूटवर वेगवेगळ्या ठिकाणी महिलांनी वेग महिला ज्या क्षेत्रांमध्ये आघाडीवर आहेत अशा सर्व वेगवेगळ्या महिलांचं देखावे उभे केले होते की शिक्षिका असतील, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी, त्याचप्रमाणे पोलीस, वकील, डॉक्टर, अहिल्यादेवी होळकर असे वेगवेगळे देखावे आपण त्या रूटवर दाखवले होते. आणि त्यामुळं महिलांनी खूप उत्स्फूर्त सहभाग घेऊन ह्या रॅलीचा आनंद लुटला आणि सर्व देखावे पाहिले. आणि ते रॅली संपल्यानंतर आम्ही सर्वजण पुन्हा शाळेत आलो आणि त्यानंतर सुप्रसिद्ध व्याख्याते आणि प्रबोधनकार गणेश शिंदे सर यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. ते व्याख्यान इतकं सुंदर झालं की सबंध महिला अगदी खिळून राहिल्या होता एक तासभर, इतकं सुंदर ते व्याख्यान झालं होतं. त्याच्यानंतर आज शेवटचा दिवस. आज ज्या आम्ही वेशभूषा आणि पाककला अशा स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या स्पर्धांचं बक्षीस वितरण, त्याचप्रमाणे कर्तृत्ववान महिलांचा सत्कार वेगवेगळ्या क्षेत्रातला आणि बाईपण भारी देवा हा आर जे प्रसन्ना यांचा कार्यक्रम आणि काही आम्ही सेल्फी पॉईंट्स बनवले होते, तिथं उभं राहून महिलांनी सेल्फी घेण्याचा आनंद लुटला. त्यामुळे हे असे भरगच्च कार्यक्रम ठेवले होते. महिलांनी खूप आनंद घेतला आणि महिला दिन अतिशय सुंदरपणे महिलांनी सा सा म्हणजे त्याचा आनंद घेतला. आणि हे तीन दिवस, नऊ, दहा आणि अकरा हे तीन दिवस बचत गटांचे खाद्यपदार्थ आणि इतर वस्तूंचे स्टॉल लावलेले होते. मोफत स्टॉल्स आपण दिले होते बचत गटांना. तर त्याचाही आनंद सर्व स्त्री पुरुष राहुरी शहरातले त्या सगळ्यांनी खूप आनंद लुटला आणि खूप मोठी उलाढाल त्या सर्व स्टॉल्समध्ये झाली.
तर जिजाऊच्या लेकी टाळपथक जय जिजाऊ जय शिवराय यावर देखावा, ग्रंथदिंडी, आरोही तनपुरे क्रिकेट संघ क्रिकेट विषयक माहिती, युगंधरा सामाजिक आणि सांस्कृतिक ग्रुप, झाशीची राणी अहिल्यादेवी होळकर तसेच शेतकरी कुटुंब आरोग्यविषयक माहिती, सावित्रीबाई फुले यांचं शिक्षणविषयक देखावे शहरातील चौका चौकात सादर केले गेले. यावेळी प्रसिद्ध निवेदक आणि रेडिओ स्टार आर जे प्रसन्न यांनी बाईपण देगा देवा या कार्यक्रमात विविध स्पर्धा घेतल्या आणि त्यांना बक्षिसांचं वितरणही केलं गेलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.